नमस्कार, तुमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर स्वागत आहे. केस गळती, टक्कल पडणं, केस दाट लांब न होणं या समस्यांना शंभरपैकी नव्याण्णव लोक हैराण आहेत. ही समस्या झटपट व घरच्या घरी सोडवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी आयुर्वेदिक उपाय. त्या अगोदर तुम्हाला हे माहीत असायला हवे की केस कशामुळे गळतात. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. केस गळण्याची अनेक कारणे असू शकतात, ज्यात अनुवांशिकता, हार्मोनियल बदल, वैद्यकीय समस्या, औषधे, तणाव आणि चुकीची केसांची काळजी यांचा समावेश होतो. आता पहिला बघा अनुवांशिकता. कुटुंबात केस गळण्याची हिस्ट्री असल्यास तुम्हाला केस गळण्याची समस्या येऊ शकते. दुसरे कारण आहे हार्मोनियल बदल. थायरॉइडच्या समस्येमुळे किंवा महिलांमध्ये मासिक पाळीनंतर हार्मोनल बदलांमुळे केस गळण्याची शक्यता वाढू शकते. तिसरा कारण आहे वैद्यकीय समस्या. काही आजारांमुळे जसे की स्वयंप्रतिकार रोग किंवा थायरॉइडमुळे केस गळू शकतात. पाचवा आहे औषधे. काही औषधांमुळे केस गळण्याची समस्या येऊ शकते. सहावा आहे तणाव. भावनिक किंवा शारीरिक ताण केसांच्या वाढीच्या चक्रात व्यत्यय आणू शकतो आणि केस गळती होऊ शकते. सहावा आहे केसांची अयोग्य काळजी. जास्त उष्मा, रासायनिक उपचार किंवा घट्ट केशरचना यामुळे केसांचे नुकसान होऊन ते गळू शकतात. सातवा आहे पौष्टिक कमतरता. लोह, व्हिटॅमिन डी किंवा बी किंवा सी जीवनसत्वाची कमतरता असल्यास केस गळण्याची समस्या येऊ शकते. बुरशीजन्य संक्रमण. टाळूवर बुरशीजन्य संक्रमण झाल्यास केस गळू शकतात. ॲलोपेसिया एरियाटा ही एक स्वयंप्रतिकार स्थिती आहे ज्यामध्ये केस अचानक गळतात. तर अशी कारणे आहेत केस गळतीची. तर आम्ही यावर आयुर्वेदिक उपाय सांगितलेले आहे, जेणेकरून तुमची केस गळती एका महिन्यात नक्कीच थांबेल. रोज सकाळी आणि संध्याकाळी नखे घासणे म्हणजेच बालायम योग करणे ही एक सोपी आणि प्रभावी पद्धत आहे. या योग पद्धतीनुसार हातांची बोटे एकमेकांवर घासल्याने केसांच्या मुळापर्यंत रक्ताभिसरण वाढते. नखाच्या खाली असलेल्या मज्जातंतूंना उत्तेजन मिळते, ज्यामुळे केसांच्या मुळांना पोषण मिळते आणि केसांच्या वाढीस मदत होते. नखे घासल्याने शरीरातील रक्ताभिसरण सुधारते. विशेषतः डोक्याच्या भागात केसांच्या कुंपांना मजबूत करण्यासाठी आवश्यक असलेले पोषक घटक आणि रक्ताचा पुरवठा वाढतो. नियमितपणे नखे घासल्याने केस गळणे कमी होऊ शकते आणि केसांची दाटी वाढू शकते. तिळाचे तेल. तिळाचे तेल आणि मोहरीचे तेल हे केसांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले जाते. तिळाचे तेल हे अँटीऑक्सिडंट समृद्ध असते आणि त्यात ओमेगा थ्री आणि ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड्स असतात. हे केसांच्या मुळांना पोषण देऊन त्यांना मजबूत करते. मोहरीच्या तेलात अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुणधर्म असतात, जे डोक्यावरच्या संसर्गाचा प्रतिबंध करण्यास मदत करतात.
यामध्ये व्हिटॅमिन ई असते, जे केसांची वाढ वाढवते आणि केसांना नैसर्गिकरित्या मजबूत बनवते. तसेच केस धुण्याआधी नारळाचे तेल कोमट करून केसांच्या मुळांना लावा. नंतर एका तासाने धुवा, ज्यामुळे केस मुळापासून मजबूत होतात. मोहरीचे तेल आणि नारळाच्या तेलाने केसांची मसाज करा, ज्यामुळे केस दाट होतील. आवळा आणि एलोवेरा या दोन घटकांचे सेवन केल्याने केसांना अनेक फायदे मिळतात. या दोन्हींमध्ये पोषणतत्वे आणि अँटीऑक्सिडंट असतात, ज्याद्वारे केसांना पोषण मिळते. आवळा हा व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे, जो रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो आणि केसांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. यामुळे केसांच्या मुळांना पोषण मिळते, केस गळणे कमी होते आणि केस चमकदार बनतात. ॲलोवेरा रस केसांच्या मुळापर्यंत पोषण पोहोचवतो, ज्यामुळे केस गळणे थांबते आणि त्याची वाढ सुधारते. शिकेकाईच्या तेलामध्ये नैसर्गिक क्लिन्सिंग गुणधर्म असतात, जे केसांना स्वच्छ आणि निरोगी ठेवतात. शिकेकाई मध्ये जीवनसत्वे, अँटीऑक्सिडंट आणि मिनरल्स असतात, ज्यामुळे केसांची दुरुस्ती आणि पोषण चांगल्या प्रकारे होते. याशिवाय आवळा, रिठा, शिकेकाई आणि पाणी रात्रभर भिजवून ठेवा. सकाळी केसांना लावून एका दिवसाने केस धुवा. हे सर्व आयुर्वेदिक उपाय असून याचे कोणतेही साईड इफेक्ट्स होणार नाहीत. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आयुर्वेदिक उपाय या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील.